पालिका कर्मचाऱ्यांच्या कामावर आता नजर राहणार आहे. पालिका कामांची स्थिती जाणण्यासाठी ॲप काढण्यात आलेला आहे. पालिका कर्मचाऱ्यांच्या कामावर आता ॲपद्वारे नजर राहणार आहे. पालिका कामांची आता स्थिती जाणण्यासाठी ॲपचा उपयोग हा केला जाणार आहे. कामचुकार कर्मचाऱ्यांना आता लगाम लागणार आहे. केलेल्या कामांची इत्यंभूत माहिती द्यावी लागणार आहे. एक ऑक्टोबर पासून या ठिकाणी आता या ॲपचा वापर केला जाणार आहे. कर्मचाऱ्यांना या ॲपद्वारे आपल्याला आपल्या कामाची माहिती द्यावी लागणार आहे. काय आहे हा पालिका ॲप, आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या मार्गदर्शनानुसार ॲपची निर्मिती, भौगोलिक माहिती तंत्रज्ञानावर आधारित निर्मिती, कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाच्या सद्यस्थितीची माहिती क्षणार्धात उपलब्ध होणार. कर्मचारी त्यांच्या कामांचा तपशील ॲपवर छायाचित्रांसह नोंदवू शकणार. अधिकारी संगणकावर कामाचा आढावा घेऊ शकणार. या अंतर्गत विविध प्रशासकीय विभागातील कामाचा दैनंदिन तपशील एकत्रित मिळणार. माझ्या सहकारी तेजल नागरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. तेजल, पालिका कर्मचाऱ्यांच्या आता कामावरती नजर राहणार आहे. पालिका कामाची स्थिती जाणण्यासाठी आता हा ॲप निर्मित केला जाणार आहे. काय अधिकची माहिती, काय आहे हा ॲप?
नीलम, आपल्याला माहिती आहे की शहराच्या स्वच्छतेसाठी किंवा शहराच्या एकूणच सुटसुटीत करण्यासाठी महानगरपालिका प्रशासन ही अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतं. मात्र अनेकदा शहरामध्ये अस्वच्छता आणि अनेक गोष्टी त्रुटी बघायला मिळतात आणि याचं मुख्य कारण म्हणजे महानगरपालिकेचे जे अधिकारी असतात किंवा जे कर्मचारी असतात त्यांचा कामचुकारपणा हे महत्त्वाचं कारण ठरतं शहरामध्ये अस्वच्छता राहण्यामध्ये किंवा शहरामध्ये इतर काही गोष्टींच्या अडचणी येण्यामध्ये. मात्र आता या सर्व अडचणींवर मात करण्यासाठी आणि कामचुकार कर्मचाऱ्यांवर नजर ठेवण्यासाठी आता महानगरपालिकेने एक ॲप विकसित केलेला आहे, ज्या ॲपच्या माध्यमातून जे कर्मचारी आहेत त्यांची स्थिती नक्की काय आहे किंवा कामाची परिस्थिती नक्की काय आहे या संदर्भातला संपूर्ण तपशील त्यांना त्यांच्या ॲपवर टाकायचा आहे आणि हा ॲक्सेस अधिकाऱ्यांकडे असणार आहे आणि या सर्व गोष्टींचा फायदा शेवटी नागरिकांना होणार आहे आणि शहर स्वच्छता शहराची स्वच्छता राहण्यामध्ये किंवा शहर टापटीप राहण्यामध्ये या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. नीलम.
धन्यवाद तेजल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.